राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha, सदैव न्याय हक्कासाठी आपल्या सोबत.
कायदा भक्कम करा, भक्कम करा, भक्कम करा.
शक्ती कायदा लागू करा,
लागू करा, लागू करा.
शक्ती कायदा लागू करा,
लागू करा, लागू करा. एक नारा दिल से, मन से, मन से. एक नारा दिल से, मन से, मन से.
महिलांना कायदा भक्कम करा. विजय असो.
सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा विजय असो. सन्माननीय अमित साहेब ठाकरे यांचा विजय असो.
सर्वप्रथम दहीहंडी निमित्ताने सर्व बालगोपालांना खूप खूप शुभेच्छा. आणि मनसे आता या निवडणुकीना खूप मोठी भरारी घेणार आहे. आणि आपण पाहतच असाल की सन्मान्य श्री राजसाहेब ठाकरे पूर्ण दौरा त्यांचा चालू आहे. मागे पुणा व इकडे दौरा झालेला आहे आणि आता नागपूर विदर्भ हा दौरा साहेबाई केलेला आहे. आणि या अनुषंगाने मनसेने अशी भरारी आता मारलेली आहे की लोकांना जो विश्वास कोणावर असेल तर फक्त आणि मग फक्त मनसेवर आहे. तर आम्ही पूर्ण तयारीशी उतरलेलो आहोत आणि या अनुषंगाने मनसेला सर्व जनता कौल देईल, 100% देणार.
आपल्या माध्यमातून राजसाहेबांचे विचार हे जनतेपर्यंत पोहोचण्यासाठी आपण हे दहीहंडीचं आयोजन केलं आहे. आपल्या मनसेच्या कार्यकर्त्यांना आणि जनतेला आपण काय आवाहन करा?
मनसेचं राजसाहेबांचा विचार जनतेपर्यंत जिथून पक्ष स्थापन झाला तिथून तर चालूच आहेत, पण आम्ही कोणतीही सत्ता नसताना जनतेपर्यंत मोठ्या कोणतीही ताकद नसताना राजसाहेबांच्या आवाजावर आणि त्या मराठी बांधा आणि हिंदुत्वाच्या जोरावर आम्ही प्रत्येक सर्वसाधारण माणसापर्यंत पोहोचत आहे. या ज्या आता तुम्ही बघाल, कालच मुंबई गोवा हायवेवर मुख्यमंत्री येऊन गेले. तिकडे मुख्यमंत्र्यांना यावं लागतो की तिकडे येऊन सांगावं लागतो की खड्डे भरा. एवढी मोठी गरज लाभत नाही याचा अर्थ की मुख्यमंत्र्यांना रस्त्यावर येऊन सांगावं लागतो की मुंबई गोव्याचे रस्त्याचे खड्डे भरा, त्याच्यानंतर ते कॉन्ट्रॅक्टर पळून गेले. अहो, एवढी मोठी दुर्दशा होते म्हणजे कुठेतरी जनतेच्या मनामध्ये आता समज आली की मनसेला आपण आता निवडून देणं गरजेचं आहे आणि सन्मान्य साहेब मुख्यमंत्री होणार. ही
राजसाहेबांच्या पाठीमागे कार्यकर्त्यांचा संयम आणि एक शिस्तबद्धता आणि मनसेला पुढे घेऊन जाण्यासाठी आपण कसे प्रयत्न केला?
आम्ही पनवेल तालुक्यामध्ये विविध ठिकाणी आमच्या आता मी तालुका अध्यक्ष झाल्यापासून जवळजवळ 25 ते 26 नवीन शाखा आम्ही या ठिकाणी आणलेल्या आहेत आणि आम्ही विविध ठिकाणी कार्यक्रम राबवत असतो. जसं आज करंजड्याला झाला तर दुसरं तलोजामध्ये झालं, आणखी आपलं भातान या भिंगार या पट्ट्यामध्ये घेत असतो. तर असं जनतेच्या मध्येच जाऊन आम्ही कार्यक्रम राबवतो आणि जनतेपासून कसं पोचताना येईल जनतेच्या. आता कालच एक महिला इथं मला भेटली, आम्ही हा नियोजन करत असताना, तर मला बोलली की माझा हजबंड हा BJPचा आहे, पण तरी देखील आम्हाला त्यांच्याकडनं समस्या जर सॉल्व नसेल होत तर आम्ही 100% तुमच्याशी संपर्क साधू. म्हणजे याच्यावरनं दिसून येतो की मनसेकडं त्यांची ओढ लागलेली आहे आणि जनता आता जो सर्व पक्षांचा बिगुल जो पसरलेला आहे तर याच्यावरनं वाटतं की मनसेला सर्व जनता मानते, भलेही बलाढ्य पक्ष असतील पण जनता ही मनसेसोबत आहे.